घरात नकारात्मक ऊर्जा जाणवत असेल तर हे स्वामी समर्थांचे उपाय करून बघा. कधी घरात शांततेऐवजी तणाव जाणवतो का? विनाकारण वाद होतात, झोप लागत नाही, कामं अडतात, पैसा थांबतो. जर असं होत असेल तर समजून घ्या, घरात नकारात्मक ऊर्जा आहे आणि अशा वेळीच गरज असते समर्थांच्या दिव्य उपायांची. तर बघूया स्वामींचे पाच प्रभावी उपाय. उपाय एक, स्वामींचं नाव दररोज जपा. स्वामी हे ऊर्जा आहेत. जय जय स्वामी समर्थ असा जप सकाळ संध्याकाळ एकशे आठ वेळा करा. हा जप नकारात्मक शक्तींना नष्ट करतो. उपाय दोन, घरात घंटा आणि ओमचा ध्वनी प्रत्येक दिवशी कमीत कमी पाच मिनिटं ओमच्या जपाचा किंवा घंटानादाचा आवाज घरात वाजवा. हे घरात सकारात्मक स्पंदन तयार करतं. उपाय तीन, स्वामींची प्रतिमा दक्षिण दिशेला ठेवा. समर्थांची प्रतिमा किंवा मूर्ती घराच्या दक्षिण भिंतीवर ठेवून रोज नमस्कार करा. त्यांनी दक्षिण अक्कलकोटात कार्य केलं म्हणून ही दिशा शक्तिशाली आणि रक्षणकारी आहे. उपाय चार, शुद्ध नारळाचा दिवा दररोज लावा. संध्याकाळी तुपाचा दिवा लावा, त्यात थोडं कपूर घाला आणि स्वामींच्या नावाने प्रार्थना करा. स्वामी, माझं घर शुद्ध करा. हा दिवा नकारात्मकतेचं शुद्धीकरण करतो.
उपाय पाच, घरात दररोज स्वामींचं अष्टक किंवा नामवली ऐका. टीव्ही, मोबाईलवर बाकी काही ऐकण्याऐवजी स्वामी अष्टक, एकशे आठ नामावली किंवा भजन चालू ठेवा. घरात भक्तीचा नाग राहतो आणि त्यामुळे संपूर्ण वातावरण बदलतं. जिथं देवाचं स्मरण आहे तिथं अंधार टिकत नाही. स्वामी समर्थ हे फक्त मंदिरात नाहीत, ते तुमच्या घरात असावेत, तुमच्या आवाजात, मनात आणि वातावरणात. स्वामी म्हणतात, तू माझं नाव घे, मी तुझ्या घरात शांती नेईन. घरात तणाव, त्रास, अशांती असेल तर लगेच काहीतरी बदल करा. स्वामी समर्थांचे हे पाच उपाय नित्य करा, साक्षात कृपा जाणवेल. स्वामींचं नाव हे घर शुद्ध करतं, मन प्रसन्न करतं आणि संकट पळवून लावतं. जर हे उपाय तुम्ही आधी कधी केले असतील तर तुमचा अनुभव कमेंटमध्ये शेअर करा. स्वामींच्या कृपेने आमचं घर शांत झालं असं लिहा. व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.